नमस्कार, आपण पाहता सहारा समाचार. मी शीतल अभिजित अपाले आपले सहारा समाचारवर स्वागत करत आहेत. संगणकचे जनक पद्मभूषण डॉक्टर श्री विजयजी भटकर साहेब यांचे नातू श्री अखिलेशजी भटकर सर व नातसून सौ धनश्री भटकर मॅडम यांची श्री संत गाडगेबाबा English School and Junior College of Science, Karajgaon येथे दिनांक 19/11/2025 रोजी सदिच्छा भेट दिली व विद्यार्थ्यांनी त्यांचे स्वागत केले व संस्थेचे अध्यक्ष विकास कांडलकर यांच्यातर्फे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले व शिवाजी महाराज यांची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर शाळेच्या अध्यक्षासोबतच चर्चा करताना त्यांनी विचारले की संस्थेचे नाव काय? त्यावेळी सरांना सांगितले की गाडगेबाबा रुग्णसेवा समिती. त्यावेळी त्यांनी असे म्हटले की गाडगेबाबांच्या विचार सरणीवर चालणारी शाळा आहे, शाळेत खूप स्वच्छता आहे, असे त्यांनी शाळेची स्वच्छता पाहिल्यानंतर उद्गार काढले. त्यानंतर त्यांनी असे म्हटले की डॉक्टर विजयजी भटकर साहेबांसोबत व्हिडिओ कॉल करून बोलणे करून देईल असे त्यांनी शेवटी आश्वासन दिले.